आता त्यांचं वक्तव्य आणि माझं वक्तव्य हा का जोडलं गेलं हे मला तरी त्या ठिकाणी सांगता येणार नाही. उगाचच राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न या केसमध्ये केला. नाही, मी जे ट्विट केलं त्याचा वेगळा अर्थ तिथं निघतो. त्यामुळे जयंत पाटील साहेब त्या ट्विटबद्दल बोलले असतील असं मला वाटत नाही. त्यांनी केलेलं वक्तव्य असं होतं की लोकांना क्रेडिट दिलं गेलं पाहिजे. मी सुद्धा जे वक्तव्य भाषणाच्या माध्यमातून केलं त्याच्यामध्ये सुद्धा मी हेच बोललो होतो, सामान्य लोक आणि कार्यकर्त्यांनाच क्रेडिट दिलं गेलं पाहिजे. आता त्यांचं वक्तव्य आणि माझं वक्तव्य हा का जोडलं गेलं हे मला तरी त्या ठिकाणी सांगता येणार नाही. कारण आम्ही दोघांनी जर कोणाला क्रेडिट दिलं असेल तर ते साहेबांना, जनतेला आणि स्वाभिमानी आणि निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे काही प्रमाणात मीडिया असेल नाहीतर जे कोणी विरोधातले नेते असतील त्यांनी उगाचच राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न या केसमध्ये केला असं मला म्हणावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.